नमस्कार मैत्रिणींनो, Pihu recipe and art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मसाला दूध बनवणार आहोत. चला तर मग दूध बनवायला सुरुवात करूयात. त्या अगोदर मैत्रिणींनो, तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी अशीच माहितीज, रेसिपीज वगैरे टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. इथे मी दोन लिटर दूध घेतलेले आहे. हे दूध डेअरीचे आहे, तुम्ही पॅकिंगचे वापरू शकता. याला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे आणि हे आपल्याला सारखं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून आपलं दूध पातेल्याच्या वरती येऊ नये आणि पातेल्याला चिटकलंही नाही पाहिजे. हे आपल्याला असंच आटवून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं दूध कमी झालेलं आहे, आटलेलं आहे, छान असा कलर लालसर झालेला आहे. यामध्ये एक प्लेट टाकलेली आहे मी छोटीशी, जेणेकरून आपलं दूध पातेल्याच्या वरती येऊ नये. दूध आपलं छान असं आटलेलं आहे, खूप कमी झालेलं आहे. यामध्ये आपण आता साखर टाकून घेऊयात. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता, आवडीनुसार. हे आपण छान मिक्स करून घेऊयात. साखर मिक्स झालेली आहे व्यवस्थित. यामध्ये आपण जायफळ खिसून टाकूयात थोडंसं. त्यानंतर आपण टाकूयात विलायची. इथे मी दोन विलायची घेतलेले आहेत, ते बारीक करून घेतलेले आहेत. इथे घेतलेले आहे चारोळ्या. इथे मी काजू बदाम बारीक खिसून घेतलेले आहेत आणि हे आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसाला दूध आपलं रेडी आहे, बघू शकता. यामध्ये टाकूया थोडंसं केसर. छान आपलं मसाला दूध तयार आहे. हे आपण एका ग्लासमध्ये ओतून घेऊयात, ग्लासमध्ये टाकून घेऊयात. तुम्हालाही मसाला दूध कसं वाटलं ते नक्की मला कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. मसाला दूध आपण ग्लासमध्ये टाकलेला आहे. यामध्ये टाकूयात थोडंसं केसर आणि त्यावरती छान असे काजू आणि बदाम. तुमच्याकडे पिस्ता अवेलेबल असेल तर तोही तुम्ही बारीक करून टाकू शकता. मसाला दूध आपलं पिण्यासाठी रेडी आहे. नक्की तुम्ही ट्राय करा.